श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय अध्याय बारावा नरहरीचा गृहत्याग काशी क्षेत्र ग्रहण श्री गणेशाय नम सिद्धयोगी म्हणाला नामधारका मातेने नरहरीला संन्यास घेऊ नकोस असे सांगितले तेव्हा तो म्हणाला आई तू मला थांबवायचा थांब थांबायला सांगतेस पण आयुष्याचं काय भर आयुष्याचा काय भरोसा देह अनित्य आहे जोपर्यंत हा क्षणभंगूर देह साथ देतो आहे तोपर्यंत धर्माने वागून पुण्यकर्मे करणे हे प्रत्येक मनुष्याचे आर्थ अर्थ कर्तव्य आहे ज्याने मृत्यूला जिंकले आहे त्याने तुझा उपदेश मानावा सूर्य उगवतो आणि मावळतो त्याप्रमाणे आयुष्य क्षणोक्षणी संपून जात असते मनुष्य ही मनुष्य ही अल्पायुषी आहे देह स्थिर नाही जन्म जन्म यौवन प्रौढत्व वर्धत्व व मृत्यू या त्याच्या सतत बदलत जाणाऱ्या अवस्था आहेत सागराकडे धावणारी नदी पर्वताकडे परतून जात नाही त्याप्रमाणे सर सरलेले आयुष्य परत मिळत नाही आयुष्य किती मौल्यवान आहे हे ओळखावे वेळीच सावध व्हावे प्रत्येक दिवस पुण्यकर्माने सार्थकी लावावं जे लोक जीवित्याचे मोल जाणत नाही ते प्रपंच प्रपंचालाच सर्वस्व मानतात ते पशुच होत ज्याला आत्मप्राप्ती अर्थात अमरत्व प्राप्त करायचे आहे त्याने त्याने अ अवि लंब प्रयत्न रत्न वावे, वेळीच परमार्थ साधन करावे स्वहित साधावे मी तेच करणार आहे तू मला अडवू नकोस नरहरीच्या मुखातील तो बोध वचने ऐकून त्याचे मातापिता व उपस्थित लोक थक्क झाले अंबा काकुळतेने म्हणाली नरहरी तू माझे कुलदैवत आहेस मला चार पुत्र होतील असे वचन दिले आहेस मला एक पुत्र होऊ दे मग तुझा आता शब्द मोडून गेलास तर मी प्राणत्याग करीन नरहरी म्हणाला एवढंच ना मी वर्षभर येथे राहतो तुला दोन पुत्र होतील मग मला आज्ञा दे सात वर्षांच्या नरहरीचे चतुर्वेदाचे अगाध ज्ञान पाहून विद्वान पंडितही आश्चर्यमुक्त होत असत त्यांची कीर्ती व कर्तृत्व पाहून माता पित्यांना मोठे समाधान वाटत असे यथावकाश अंबा गर्भवती राहिली तिला जुळे पुत्र झाले वर्ष पूर्ण होताच नरहरी तिला म्हणाला आई तुझ्या इच्छेनुसार मी वर्षभर येथे राहिलो तुला आणखी दोन पुत्र व एक कन्या होईल ही सर्व आपले ज्ञानी सदाचारी व दीर्घायुष्य होतील आता मला निरोपते माधव आणि अंबेला वाईट वाटले ते म्हणाले नरहरी आम्ही पुत्र म्हणून तुझ्यावर रागावलो असू असू अन्य प्रमातही घडले असतील त्याबद्दल आम्हाला क्षमा कर तो अवतारे पुरुष अस असता असलास तरी आम्हाला तुझी चिंता वाटणारच तो आम्हाला दर्शन देत राहा नरहरी म्हणाला मी तुमची भावना जाणतो तुम्ही ज्या ज्यावेळी माझे स्मरण कराल त्या त्यावेळी तुम्हाला भेटण्यासाठी येईल तुम्ही सुखात आनंदात जगाल मी तुम्हाला तीस वर्षांनी पुन्हा येऊन भेटेल आता मला निरोप द्या मी मी बद बदरी का व नास जाणार आहे नरहरी ग्राम सोडून निघाला तेव्हा अनेक लोक त्यांच्या दर्शनासाठी आले माधव आणि अंबा त्याला निरोप देण्यासाठी नगरवेशीपर्यंत गेली नरहरीने त्यांना श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री दत्तात्रयांच्या रूपात दर्शन दिले तेव्हा दोघांनाही धन्य धन्य वाटले नरहरी आधी काशीला गेला विश्वनाथाचे दर्शन घेऊन तेथे काही काळ राहिला तेथे कृष्ण कृष्ण सरस्वती नामक एक वयोवृद्ध तपोवृद्ध यती होता नरहरी हा अवतारी महात्मा आहे हे त्याच्या लक्षात आले तो काशीतील यतींना आणि वि आणि विद्वजनांना म्हणाला नरहरी लहान असला तरी तरी पराकोटीचा ज्ञानी व महातपस्वी आहे जगाने वंदन करावे अशा योग्यतेचा आहे कलयुगात संन्यास धर्माचा लोप झाला आहे याने संन्यास दीक्षा घेतली तर संन्यास परंपरा उजळून निघेल हा गुरुप्रदा हा गुरुपदाचा अधिकारी आहे लोकांना अनुग्रह देण्यास समर्थ आहे लोकांना गाव लोकांना पावन करील पाखंड्यांची तोंडे बंद करील हा विचार सर्वांना पटला मग काशीतील शास्त्री पंडित तपस्वी यती यांनी नरहरीची भेट घेतली व म्हणाले सध्या संन्यास घेणे निश्चित निश्चित मानतात लोक संन्यासावर टीका करतात हे कुठेतरी थांबले पाहिजे तुम्ही संन्यास संन्यास दीक्षा घेऊन या प्राचीन परंपरेचा उद्धार करा संन्यास साधनास पुन्हा प्रतिष्ठा मिळवून द्या त्यांची विनंती मान्य करून नरहरी कृष्ण सरस्वतीकडून विधिवत संन्यास दीक्षा घेतली नरहरी नृ नृसिंह सरस्वती झाला ते ऐकून नामधारकाने विचारले नरहरी हा तत्तांचा अवतार स्वतः जगद्गुरू असूनही त्यांनी गुरु का केला कृष्ण सरस्वतींनी गुरुपरंपरा काय आहे सिद्ध म्हणाला श्रीकृष्ण जगन जगन जगचालक असूनही सांदे सांदेपणींना गुरु करून त्याने गुरुपदाचे व गुरु, गुरु परंपरेचे महात्म्य अबाधित ठेवले नरहरीनेही तेच केले नरहरीच्या परंपरेचा मूळ गुरु शंकर त्याचा शिष्य म्हणून त्याचा शिष्य ब्रह्मदेव व ब्रह्मदेव या क्रमाने वसिष्ठ नाही वसिष्ठ शक्ती पराशर व्यास शुक व्यास शुक गौड पादाचार्य गोविंदाचार्य शंकराचार्य विश्वरूपार्य ज्ञानबोधगिरी सिद्धगिरी ईश्वरतीर्थ नृ नुर्स, नृसिंह ह तीर्थ विद्यातीर्थ